सर्वांनाच माहिती आहे की सध्या पीक विम्याची तारीख अगोदर 31 जुलैपर्यंत होती, पण सध्या शासनाने पीक विमा भरण्याची मुदत ही वाढवलेली आहे. पण ही पीक विमा भरताना सर्वसाधारण येणारी अडचण म्हणजे की जो तुमचा शेतकरी ओळख क्रमांक आहे तो तुम्ही नोंदला आहे, पण तो अप्रुव्हल झालेला नाही आहे. जेव्हा तुम्ही महाडीबीटीवरती पीक विमा भरण्यासाठी किंवा तुम्हाला इतर कोणत्याही शासकीय योजनांची लाभ घेण्यासाठी जेव्हा तुम्ही महाडीबीटीवर जाता आणि जेव्हा तिथे तुम्ही लॉग इन करण्याचा किंवा रजिस्टर करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला तिथं असं दिसतंय की तुमचा फार्मर ID हा पेंडिंग आहे. मग तुम्ही गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाता आणि तिथेही तुम्हाला तो पेंडिंग दिसत नाही आहे किंवा मग तहसीलदार साहेबांकडे जाता, तिथेही तुम्हाला पेंडिंग दिसत नाही आहे. तर नेमका हा आपला जो आहे जो शेतकरी ओळख क्रमांक तो कुठे पेंडिंग असणार आहे, कसा असणार आहे, याबाबत काय कारवाई करायची, नेमकी ही काय अडचण आहे, याबाबत पूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी Propesh आणि तुम्ही पाहताय Farmer Help Desk. जसं की मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला आपल्याला mhfr.agristack.gov या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस या कॉलममध्ये जायचं आहे आणि चेक एनरोलमेंट स्टेटस या कॉलममध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तिथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. आधार क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर तिथं तुमची पूर्ण माहिती येणार आहे, तुमचं नाव, तुमचा आधार नंबर आणि त्याचबरोबर तुम्हाला तिथे एक फार्मर ID नावाचं पण एक ऑप्शन दिसणार आहे. आणि या फार्मर IDमध्ये जर तुम्हाला तिथे एक दिसेल की अप्रुव्हल अंडर प्रोसेस किंवा फार्मर IDचा नंबर दिसेल. जर तुम्हाला जोपर्यंत तिथे नंबर दिसणार नाही आहे तोपर्यंत असं समजून घ्या की जो माझा फार्मर ID आलेला नाही आहे आणि जोपर्यंत तुमचा फार्मर ID आलेला नाही आहे तोपर्यंत ग्राम महसूल अधिकारी किंवा तहसीलदार साहेब किंवा ऑटो अप्रुव्हल होणार नाही आहे. तर सुरुवात पहिल्याला आपल्याला चेक करायचं आहे की माझा फार्मर ID आलेला किंवा नाही आला. तर तुम्हालाही कळलं असेल की ही नेमकी अडचण काय. तर सर्व आपल्या मित्रांना, आपल्या परिवारातील लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.